सावकाराच्या मारहाणीत गड्याचा मृत्यू. उचल घेतलेल्या कामगाराला घरात घुसून केलेल्या मारहाणीत उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना पंढरपुरातील व्यास नारायण झोपडपट्टीत घडली आहे. कार्तिकी एकादशी दिवशी संपूर्ण पंढरपुरात टाळ मृदुंगाचा गजर सुरू होता. तर भल्या सकाळी कामावर का आला नाही म्हणून व्यास नारायण झोपडपट्टीत राहणारा अक्षय पाचपीर भडकवाड वय तीस याच्या घरात घुसून त्याला सावकारकी करणारा सोमा आदळराव याने त्याच्या मित्रासोबत घेऊन बेदम मारहाण केली. या मारहाणीत तो बेशुद्ध पडला. त्याचा मृत्यू झाला म्हणून त्याला जागीच टाकून हे निघून गेले. मात्र या घटनेवेळी यात्रा सुरू असल्याने आजूबाजूला कुणीही लक्ष दिले नाही आणि घरात कुणीही त्यावेळी नव्हते. दुपारी त्याचा लहान भाचा घरी आला आणि मामा बेशुद्ध पडल्याचं पाहिलं. त्याने घरातील नातेवाईकांना बोलावून आणले. मग दुपारी तीन वाजता त्याला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. पण वेळेत उपचार मिळाले नसल्याने त्याची प्रकृती गंभीर झाली होती. त्यासाठी त्याला सोलापूरला दाखल करण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र यावेळेत त्याच्या कुटुंबियांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये दाद मागितली असता दोन तीन तास बसवून घेऊन गुन्हा दाखल न करता परत पाठवण्यात आले. त्यामुळे सामान्य लोकांनी न्याय कुठे मागायचा? वास्तविक या सोमा आदटराव याने यापूर्वी देखील त्याला मारहाण केली होती. तर या आरोपीचा मोठा सावकारकीचा व्यवसाय असून त्याची पंढरपुरात मोठी गुंडगिरी देखील चालते. उपचारादरम्यान अक्षयचा बुधवारी मृत्यू झाला. त्यानंतर पंढरपूर शहर पोलिसांच्या हालचाली सुरू झाल्या. पाहूयात याबाबत अक्षय भडकवाडच्या कुटुंबियातील लोकांनी कशा प्रकारे माहिती दिली आहे.
मी मनीषा पांडुरंग बनसुडे ही आणि अक्षय भडकवाड माझा भाव आहे. आज एकादशी दिवशी दोन तारखेला आम्ही कुणी सुद्धा घरी नव्हतो, कामावर गेलतो. सकाळी ते आठ वाजता पडलेला, आम्ही तीन वाजता त्याला बघितलं. ते पण माझ्या लहान पोरानं बघितलं, मला सांगत आला, मम्मी मम्मी मामा पडलाय म्हणून. आम्ही बघायला आलो तर ती असा पूर्ण बेहोश झालता. आम्ही त्याला पाणी टाकून शुद्धीवर आणलं, दोन तीन वेळा पाणी टाकून शुद्धीवर आणलं त्याला. तर मोठा उस्कारा घेऊन स्वतः मी विचारलं त्याला, काय झालंय र, कुठं पडलाय काय? तर त्यानं काहीच बोलला नाही. परत पाणी टाकलं, परत शुद्धीवर आणलं, विचारलं. मोठा उस्कारा टाकून त्यानं म्हणला मारलंय म्हणला मला. त्याच्या डोळ्यातनं पाणी आलतं, पण त्याचं पाणी हितनं फक्त बाहेर येत होतं. त्याला रडायचं होतं, त्याला सांगायचं होतं, पण त्याला काही करा. परत ना अजून पाणी टाकून विचारलं, आईला फोन लावला, परत ना पाणी टाकून असं हलवून हलवून विचारलं. तर त्यानं मला मालकानं मारलंय म्हणला. म्हणलं कुठल्या मालकानं मारलंय? तर कुल्फीवाल्या मालकानं मारलंय म्हणला.
काय नाव त्याचं?
सोमा आदटराव.
पेशंट ॲडमिट केलं का पहिला पोलीस चौकीत केस नोंद केली आणि मग नंतर त्याच्यावर ट्रीटमेंट चालू केली. मग पोलीस आले ते विचारायला, चौकशी कराय, नाव पत्ता नंबर घेतला, नंतर इकडं हे लोकांना चौकशी केली.
काय काय करावं असं तुम्हाला वाटतं ते?
न्याय मिळावा माझ्या भावाला. आज आमच्या भावासोबत घडलंय ते दुसऱ्या कुठल्या भावासोबत घडू नये असं वाटतंय.
लय तडपडून तडपडून भाव आमचा मेलाय. मी स्वतः बघितलंय त्याच, त्याच्या डोळ्यात पाणी सुद्धा आलेलं नव्हतं. भाऊ माझा लय तडपडत होता. आम्ही माया लेकीने दोघीत रिक्षात घालून नेलं. नेताना सगळे इथं गोळा झाली, पण एकानं हात लावला नाही भावाला माझ्या. आम्ही माया लेकीने दोघीने रिक्षात टाकून कॉटेजमध्ये नेलं. हातगाड आणला, त्या हातगाड्यावर टाकलं आणि हातगाड्यावर ना आम्ही त्या भावाला सगळे आम्ही माया लेकीने केलं. आई माझी पूर्ण घाबरून गेलती. सगळं तिथं केलं आम्ही. परत तिथनं सोलापूरला गेलो कॉटेजला. त्यांनी म्हणले की जावा पोलीस स्टेशनला. आमच्या पोलीस स्टेशनला सुद्धा दखल घेतली नाही. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला काय नाही.